36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कळवण शहराची पालक संस्था असलेल्या कळवण नगरपंचायतीच्या अद्ययावत सुसज्ज नूतन प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी संपन्न होत असल्याची माहिती कळवणचे नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार यांनी दिली आहे. ग्रामपालिकेतून नगरपंचायतीमध्ये रूपांतरित झालेल्या कळवण नगरपंचायतीची अद्ययावत प्रशासकीय इमारत गांधी चौकात साकारली असून या इमारतीचं काम पूर्ण होत आलं आहे. ही वास्तू अद्ययावत आणि या सर्व सोयीयुक्त असून या कॉर्पोरेट लुक असलेल्या नूतन प्रशासकीय इमारतीचे लोकार्पण उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार असणार आहेत. कार्यक्रमास राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगनराव भुजबळ, पालकमंत्री दादाजी भुसे, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे, देवळ्याचे आमदार डॉक्टर राहुल आहेर, आमदार माणिकराव कोकाटे, आमदार दिलीप बनकर, आमदार सरोजा हिरे, आमदार सुहास कांदे, आमदार दिलीप बोरसे, राष्ट्रवादीचे काँग्रेस जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, भाजपचे जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूराव तांबडे यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणारे. कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार यांनी केलं आहे. कळवण शहरात राष्ट्रवादी काँग्रेसनं नगरपंचायतीच्या माध्यमातून विविध विकास कामे मार्गी लावून शहराचा चेहरा मोहरा बदलला आहे. मतदारसंघात विविध भागात प्रस्ताव सादर करून पाठपुरावा करून मतदारसंघातील विविध विकास कामांना कोट्यावधी रुपयांचा निधी प्राप्त झाल्यामुळे विकास कामांना मतदारसंघातील गती आली आहे, असं मत आमदार नितीन पवार यांनी व्यक्त केलं आहे.
कळवण नगरपंचायत कार्यालयाचं उद्घाटन 2 ऑगस्ट रोजी होणार आहे, तरी सगळं कळवण शहरातील, तालुक्यातील नागरिकांनी हजर राहावं ही मी नगराध्यक्ष या नात्याने विनंती करतो.
दरम्यान कॉर्पोरेट लुक असलेल्या नगरपंचायतीच्या नूतन इमारतीची वैशिष्ट्ये काय आहेत याबद्दल मुख्याधिकारी नागेश येवले यांनी माहिती दिली आहे.
ही वास्तू शहरात अतिशय विलोभनीय आणि प्रशस्त अशी नगरपंचायतची इमारत तयार झाली आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे ही दिव्यांग बांधवांसाठी आणि वयोवृद्धांसाठी अतिशय अनुकूल अशी इमारत आहे. यामध्ये उद्वाहकाचा योजना केलेली आहे. तसेच प्रत्येक विभागासाठी स्वतंत्र दालने आहेत. तसेच लोकांसाठी तळमजल्यावरती नागरी सुविधा केंद्र आहे. तसेच ग्रेनाईटचा जास्तीत जास्त वापर करून जास्तीत जास्त पर्यावरणपूरक कशा पद्धतीने करता येईल असा प्रयत्न करण्यात आलेला आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी दीपक बाकुल, कळवण.